nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
आकाशदादा फुंडकर यांच्या अथक प्रयत्नातून मंजूर झालेल्या बंधाऱ्याचे काम आज पूर्ण झाले असून या बंधाऱ्यामध्ये पहिल्याच पावसाने हा बंधारा तुटुंब भरला असून या पाण्याचा फायदा निश्चित पिंपळगाव राजा आणि ज्ञानगंगापूर येथील शेकडो शेतकऱ्यांना होणार असून या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याबद्दल माननीय आमदार आकाशदादा फुंडकर यांनी मंजूर करून आणलेल्या बंधाऱ्यामुळे मतदारसंघामध्ये सुजलाम व सुफलाम असे वातावरण निर्माण झाले असून त्यांचे ज्ञानगंगापूर व पिंपळगाव राजा ग्रामवासियांतर्फे मी जाहीर आभार मानतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.